नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला गुरुपौर्णिमेचं महत्त्व काय आहे, गुरुपौर्णिमा का करतात आणि गुरुपौर्णिमेला काय करायला हवं हे सांगणार आहे. तर कृपया सगळ्यांनी शेवटपर्यंत ऐका आणि आवडलं तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. गुरुपौर्णिमा हा एक पवित्र दिवस आहे. गुरुपौर्णिमा म्हणजे फक्त एका तारखेला येणारा सण नाही, ही एक भावना आहे, कृतज्ञतेचा उत्सव आहे आणि ज्ञानाच्या दीपाची पूजा आहे. गुरु हा शब्द संस्कृतमधून आला आहे. गु म्हणजे अंधार आणि रू म्हणजे प्रकाश. म्हणजेच जो अंधार घालवून आपल्यात प्रकाश भरतो तो म्हणजे गुरु. बालपणात शाळेतील शिक्षक, तरुणपणात मार्गदर्शन करणारे मेंटर्स आणि आयुष्यभर अनुभव शिकवणारे आई-वडील हे सर्व आपले गुरुच आहेत. गुरुपौर्णिमा का साजरी करतात? गुरुपौर्णिमा हा दिवस महर्षी व्यासांची जयंती म्हणून साजरा केला जातो, ज्यांनी वेद, पुराणं आणि महाभारत यासारख्या अमूल्य ग्रंथांचं संकलन केलं. त्यांचं कार्य हे गुरु शिष्य परंपरेचं मूळ मानलं जातं. त्यामुळे या दिवशी आपण सर्व गुरुजनांना मान देतो, त्यांचं स्मरण करतो आणि आपल्या जीवनात त्यांनी दिलेलं ज्ञान आणि दिशा याबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो. मग या दिवशी काय करावं? सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावं. आपले कुणी गुरु असतील तर त्यांना प्रत्यक्ष भेटून आशीर्वाद घ्यावेत. एखादं सत्कर्म करावं, जसं की एखाद्याला काही शिकवणं, मदत करणं. आत्मपरीक्षण करावं. आपण आपल्या गुरूंच्या शिकवणीनुसार चालतो का? गुरूंचं स्थान इतकं थोर का मानतात? गुरूंचं महत्त्व हे इतकं आहे की गुरुः ब्रह्मा, गुरुः विष्णुः, गुरुः देवो महेश्वरः असं वर्णन केलं जातं. गुरु हे केवळ पुस्तकी ज्ञान देत नाहीत, ते जीवनाचं ज्ञान देतात. कधी कठोर होऊन शिस्त लावतात तर कधी प्रेमाने आधार देतात. गुरूंचं कार्य केवळ शिकवणं नव्हे तर घडवणं आहे. आजच्या पिढीसाठी संदेश. आजच्या डिजिटल युगात आपण अनेक गोष्टी गुगलवर शोधतो, पण जीवन जगायचं कसं हे गुगल सांगू शकत नाही, ते फक्त गुरुच शिकवू शकतो. म्हणूनच गुरूंचं महत्त्व कधीही कमी होत नाही. ज्यांचं मार्गदर्शन आयुष्यभर उपयोगी पडतं त्या गुरुचं ऋण सगळ्यात मोठं असतं. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका आणि अशाच प्रेरणादायी व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. शुभ गुरुपौर्णिमा. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.